कोरोनामुळे गरीब नागरिक तर मध्यमवर्गीय नागरिकांना मोठा फटका बसला आहे. कोरोनाची साखळी मोडून काढण्यासाठी प्रशासनाने गेली 1.5 वर्षापासून अमरावती जिल्ह्यात संचारबंदी लागू केली आहे. अशातच नागरिकांना बाहेर निघणे मुश्किल झाले होते, तर हातावर कमविणाऱ्यांची तर मजुरीच गेली, अक्षरशः उपासमारीची वेळ आली. अशा परिस्थितीत अमरावती शहरमधील समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असलेले वऱ्हाड संस्था पुन्हा गरिबाच्या मदतीला धावून आली. गेल्या 1.5 वर्षापासून संस्थाचे अध्यक्ष रवी वैद्यसह रावसाहेब गोंडाने, बंटी रामटेकेसह अनेक पदाधिकारी धावून आले. आधी महादेवखोरी परिसरात दररोज गरिबांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप करण्यात आले. नंतर येथेच गेल्या 1.5 वर्षापासून अन्नदान कार्यक्रमाला सुरुवात झाली, तर आजतागायत हा उपक्रम सुरूच आहे. अशाच उपक्रम सामाजिक कार्यकर्ते रावणसाहेब गोंडाने यांनी आपल्या राहुलनगर परिसरात सुरू केला. बौद्ध जयंतीला गरीब नागरिकांना सण साजरा व्हावा याकरिता पुरणपोळी वाटप तर कधी भोजनदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या अन्नदानाचा परिसरातील शेकडो नागरिक लाभ घेत आहे. राहुलनगर परिसरात अन्नदान करण्यात आले. उपासमारीच्या काळात मदत केल्याने गरिबांनी गोंडाने यांचे आभार मानले.
या भागामध्ये करोनाचा पिरियड पाहता या लॉकडाऊन महामारीच्या काळामध्ये गेली 14 महिन्यापासून वऱ्हाडचं जे जेवण सुरू आहे त्यांच्या जेवणातलं जेवण आणून मी आपल्या भागामध्ये राहुलनगर बिच्चुगडी या परिसरामध्ये जवळपास 560 लोकांचं जेवण मी रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये 2 महिन्यापासून इथून लगातार या लोकांच्या सेवेमध्ये आहे. ज्या लोकांचं हातावर पोट अशा लोकांची समस्या जाणून, ज्या लोकांचं अपंगत्व आहे अशा लोकांना, निराधार आणि अन्य जाती धर्मातील जे लोक आहे खालच्या वर्गातली टप्प्याचे ज्यांना आज कामं नाही अशा लोकांना 2 टाईमचं जेवणाचे सुद्धा प्रश्न होत आहे. अशा लोकांचं जेवण वऱ्हाडच्या माध्यमातल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये या भागामधून रोज 10 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत या भागामध्ये काम करतो. मला काम करण्यामध्ये रुची असून या माझ्या सहकाऱ्यांनी मला उपस्थित माझे जे सहकारी आहे हे सर्व लोकांची मला प्रामुख्याने साथ होत आहे. ज्यांची ज्या समस्या होती त्या सर्व समस्याचं निराकरण करण्यासाठी जेवण महत्त्वाचं नव्हतं, तर यांच्यामधल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणीसुद्धा मी या माध्यमातून जाणून घेतल्या आणि समाजातल्या प्रत्येक घटकाचं काम करण्याच्या दृष्टीनं जे जे प्राणशक्ती या सामान्य लोकांच्यामध्ये लावून यांच्यामध्ये जाऊन यांची समस्या जाणून यांच्या समस्येचं निराकरण करण्याच्या दृष्टीनं माझे जे सहकारी आहे मला ज्या वरिष्ठांची मदत होत आहे त्या वरिष्ठांच्या मदतीच्या माध्यमातून मी लहान सहान प्रश्न अनेक या भागातले मी सोडवलेले आहे. एक सामाजिक आहे, ज्या लोकांच्या ज्या समस्या आहे त्या निचल्या दबल्या लोकांच्या समस्येसोबत मी जुळलो पाहिजे. मी या मातीतला या परिसरातला रहिवासी असून मला सुद्धा छोट्या मोठ्या समस्येला पुढं जावं लागतं. अशा अवस्थेत मी माझी समस्या समजून या सर्व राहुल नगर बिच्चुगडी परिसरामधील 2 पोळी गरजेनुसार त्यांची भूक भागवत आहे. या भागवण्यामध्ये ज्या लोकांचं सहकार्य आहे प्रामुख्यानं वऱ्हाडच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इथं आम्हाला मदत झालेली आहे. मी त्यांचेसुद्धा आज आभार मानतो.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.